क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादात एका तरुणाचा दोघांनी निर्घृण खून केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी आर्णी येथे घडली होती. दरम्यान पोलिसांनी एका विधी संघर्ष बालकासह एकाला ताब्यात घेण्यात आले. दरम्यान न्यायालयाने मुख्य मारेकऱ्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर विधी संघर्ष बालकाला बालसुधार गृहात रवानगी केली. बादल केशव टाले राहणार कंबलपोश लेआउट असे निर्घृण खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तसेच आकाश भीमराव डोईफोडे राहणार संभाजीनगर असे अटकेतील मुख्य मारेकऱ्याचे नाव आहे. शिवाय एका विधी संघर्षग्रस्त बालकाचाही या घटनेत सहभाग होता. 15 सप्टेंबरला रात्री 9 वाजताच्या सुमारास क्षुल्लक कारणावरून संबंधित दोघांचा वाद झाला. त्यानंतर त्या दोघांनी त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. शिवाय एका घराच्या भिंतीवर आणि रस्त्यावर त्याचे डोके आपटले. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन बादल हा रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही बाब लक्षात येताच नागरिकांनी त्या दोघांच्या तावडीतून बादलला सोडविले. शिवाय येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळ आणि रुग्णालय गाठून पंचनामा केला. शिवाय आकाश परशुराम ठोंबरे राहणार कंबलपोश लेआउट याची रीतसर तक्रार घेत आरोपी आकाशसह दोघांविरुद्ध भांदवी 103, 352, 125 कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच पसार मुख्य मारेकरी आकाश आणि विधी संघर्षग्रस्त बालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच मारेकरी आकाशला दुपारी न्यायालयापुढे हजर केले. यावेळी न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तसेच त्याच्या विधी संघर्षग्रस्त साथीदाराला यवतमाळ येथील बाल न्याय मंडळापुढे हजर केले. यावेळी त्याची रवानगी बाल सुधारगृहात केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली.